स्टॉक रेशिओ मध्ये येणार, कॅश घेणार, बरोबर. एंटर एंटर, ही विंडो एस्केप करा मॅडम. बस इथे टाका. हे कोण फोन करतात एक तर घ्या. ओके, एंटर एंटर मारत द्या. ओके, एंटर की लिस्ट आली बघा इथे न.
ती लिस्ट येईपर्यंत एंटर एंटर मार, मग एफ टू दाबा.
हो हो, लिस्ट येईपर्यंत एंटर एंटर एफ टू दाबायचं, बरोबर. जमेल ना तुम्हाला? एकदम इझी आहे. तसं हेच करायचं आहे.
हा, आता हे हे करायला जमलं, म्हणजे स्टॉक हे करायला.
हो, हे एवढंच तुम्ही करा. हे तुमचं एकदा ऍड झालं ना का बाकीचे एंटर तुम्हाला ते दाखवतील, आम्ही पण सांगू, नंतर तुम्ही शिकाल.
हा,
हे पहिलं सगळं ऍड करून घ्या आज आज उद्या परवा जेवढं जमतील तेवढं. आणि पुढे ग्रॅमेज टाकायला विसरू नका. हा, ग्रॅमेज टाका मात्र, आणि पेज डाऊन मारून सेव्ह करा.
जमता झाले का?
जमताला तर जमू का, त्यांचं स्पीड पण बरा टायपिंगचा.
या ए राजे.
चौकशी
प्राइस पण टाकू ना.
नाही, प्राइस नको टाकू, फक्त ग्रॅम बस झाले. पेज डाऊन मारून सेव्ह करा.
पन्नास सत्तर चाळीस
नाही, हा प्राइस म्हणजे तशी ना ती.
प्राइस कशाक टाका, ते जे छोटे छोटे प्रोडक्ट आहेत ना, ते त्यांका ग्रॅमेज नसता आणि त्यांका टाकायचे पाच रुपयावाले दहा रुपयावाले त्यांका, बाकीच्यांका का टाकूची गरज नाही.
हा
एंटर. ओके, मागण्यासाठी एकदा एस्केप दाबा. ओके, मारा एंटर की डायरेक्ट क्वांटिटी टाकायची इथे, किती पॅकेट पॅकेट आहे ती टाका अर्धा ग्रॅमची, बरोबर. एंटर एंटर मारत या. नेक्स्ट एंटर, मागण्यासाठी एकदा एस्केप एंटर.
हा, ते
ओके, टाका क्वांटिटी.
हे किती बॅग
काय आलं ग?
हे किती बॅग? आठ बॅग आहेत ना या? आठ नाही.
हो, आठ बॅग.
आठ.
सरगम एक किलोचे आठ बॅग आणि तेवीस पीस. आठ बॅग म्हणजे किती?
पंचवीस इंटू आठ दोनशे,
एका ह्याच्यात किती असतात? एका ह्याच्यात पंचवीस ना?
पंचवीस आठ दोनशे ना, दोनशे दोनशे
हा, पंचवीस गुणिले आठ किती? हा, दोनशे. दोनशे प्लस तेवीस.
दोनशे तेवीस, दोनशे तेवीस ना, म्हणजे डायरेक्ट दोनशे तेवीस.
हं? हं. बरोबर. हं. बरोबर.
शंभर द्या.
नेक्स्ट
किंमत
एफ टू मारून ऍड आणि एफ थ्री मारून एडिट,
हा,
ते पन्नास
दोन
परत चेंज
बरोबर
हो चेंज करणार.
करायचं असेल म्हणजे हे ते लिस्ट मध्येच परत लिस्ट हे करायची किंवा सेव्ह.
लिस्ट आली ना, आता एस्केप करा एकदा. आता सपोज एखादी लिस्ट आली, तुम्हाला इथे चेंज करायचं एखाद्या प्रोडक्टला, तो सिलेक्ट करायचा आणि एफ थ्री बटन दाबायचं.
अच्छा, तो सिलेक्ट करायचा.
हो, तो सिलेक्ट करायचा, जो सिलेक्ट असेल तो एडिटला जाणार. एस्केप करा, एंटर मारा आणि इथे अप डाऊन ॲरो वापरायचे, वरचे खालचे ॲरो आहेत ना कीबोर्डवरचे, आणि एफ थ्री बटन दाबा, कोणता सिलेक्ट करा.
एक दोन तीन चार
तिकडे जायचं, त्या ह्याच्यावर जायचं आणि मग एफ थ्री करायचं.
हा, आता प्रेस करा एफ थ्री, ते बघा आतमध्ये गेलात पुन्हा.
हा,
मग इथे तुम्ही काय पाहिजे चेंज करून पुन्हा पेज डाऊन बटन दाबायचं.
म्हणजे त्या ह्याच्यात हा मग ते सेव्ह.
हो, पेज डाऊन दाब, पेज डाऊन, हो एंटर.
आता परत हे करायचं.
ओके, बस. आता एफ टू मारून ऍड करा नवीन,
सत्तावन्न, आठ, नऊ, साठ,
लगेच
बरोबर. बस, पेज डाऊन मारून सेव्ह करा.
पंच्याऐंशी, सत्त्याऐंशी,
ओके, मागे येण्यासाठी एकदा एस्केप. ओके, मारा एंटर, टाका क्वांटिटी.
पंच्याऐंशी, सत्त्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, नव्याण्णव, पंच्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याऐंशी, सत्तर झाले.
हे पंच्याहत्तर.
ओके, बरोबर. F two
दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, वीस, पंचवीस,
एंटर.
क्वांटिटी घालायची.
Okay, next.
हो, आता आई हे बघा, हे धूपकप तप तपस्या असंच लिहायला पाहिजे ना?
तपस्या. हा, एक बॉक्स असतो तो. होय, तपस्या, फक्त तपस्या धुपटी कसली.
धूपकप तपस्या,
पंच्याहत्तर
तपस्या धूपस्टिक,
हा, एक
पंच्याहत्तर.
आणि ते का ग्रामेज वगैरे असता, ग्रामेज किती, अर्धा किलो, पाव किलो, एक किलो,
नाही, असं
एक, दोन,
स्टिकच असतं ते.
हो, स्टिकर असतो बॉक्स, बारा रंगाचो, बारा रंगाचो एक बॉक्स असतो.
हम्म ओके, सेव्ह करा.
तपस्या धूपस्टिक
हो,
तीन हजार आठशे वीस.
Enter, quantity.
Pen.
Okay, next.
आता सेव्ह करू का ते?
हो करा ना, एकदा एस्केप करा आधी.
नाही, तुम्ही म्हटलं माका ते बरं बरं.
इथे नाही, एस्केप करा, लिस्टवर नाही. हे बघ, हे बिलिंग विंडोवर आहे ना, इथे आता सेव्ह करायचं सपोज
हा,
तर माका वाटलं काय पेमेंट नंतर करणार, म्हणून त्याच्या
एंट्री, मग आता तुम्हाला एंड बटन दाबायचं.
अच्छा, मग हे क्वांटिटी आणि हे ही विंडोवाली केंट.
डबल कॉपी केलं. माहिती ना
हो, आता हे एका खाली एक आपण ऍड केलेत बघा.
काय टेन्शन
आता जर तुम्हाला जर नवीन पाहिजे असता तर तुम्ही एंटर मारला असता.
हा.
आता सेव्ह करायची एंट्री, मग एंड बटन दाबा आता. बरोबर, खाली आला कर्सर डिस्काउंटवर, एंटर एंटर मारत या, एंटर एंटर. हे बघा, हे मोठं सेव्ह येईपर्यंत एंटर एंटर मारायचा. आता एस्केप करून कंप्लीट बाहेर या, या कंप्लीट. आता स्टॉक कुठे बघणार सांगा?
अडतीस रुपये केली.
स्टॉक
हा, करंट स्टॉक. ओके, बघ इथे सगळं भरलेलं आला बघा तुमचा स्टॉक.
हा.
अडतीस
ओके, चालेल, एस्केप करून बाहेर या.
सदतीस झाले.
आता अजून एक एंट्री दाखवतो तुम्हाला, त्याप्रमाणे चालू करा.
नाही तेवढं नाही पहिला.
लास्ट ट्रान्झॅक्शन चालू तर भरा तुम्ही आता कंटिन्यू.
तीन चार सात नऊ
स्टॉक रिसीव्ह न्यू, बस एंटर एंटर मारत द्या.
वीस बावीस
बरं, ही विंडो एस्केप. आता इथे किती टाकणार? बरोबर, एंटर एंटर मारत द्या, मारा एंटर एंटर. आता नवीन ऍड करा.
हा, म्हणजे आता हे भरायचं कसं तेवढं तरी लक्षात
मोबाईल खाली वाकून.
हो, आज तुम्ही आज आणि उद्या एवढं काम करा, भरायचं सगळं ऍड करा आणि शिकून घ्या एवढं. ते बाकीचं तुम्हाला नेक्स्ट टाइम दाखवतो, स्टेप बाय स्टेप सांगतो तुम्हाला.
हा, हे जरा थोडं लिहून तरी ठेवू, लॉंग झालं तरी. मग तुमच्याकडे व्हिडिओ पण आहे.
हो हा, मी पाठवतो, हे रेकॉर्ड होते तुमचं ह्याच्यावर.
युनिकॉर्न हे काय? युनिकॉर्न टाकू ना अगरबत्ती, युनिकॉर्न अगरबत्ती असं टाकू.
ओके. हा, युनिकॉर्न. हो, युनिकॉर्न अगरबत्ती.
पेन द्या, पेन द्या, पेन्सिल द्या. पेन
हिंदी बोलू कुठं घेत नाही म्हणतो मी घेतली.
देत नाही. असं आहे नाही का?
सेव्ह करा, पेज डाऊन. ओके, एस्केप मारा, एंटर, क्वांटिटी
ठीक आहे.
हे आठ बॉक्स आहेत ना, हे एट आहे ना.
होय. आपण कोरोनात किती केलेला, बारकोड केलेला, ह्या केला, किती नाटकं केलेली, पण आमच्या त्या दुकानात जमत नाही रे आपणाचा.
रिटेल काउंटर असल्यामुळे इथे होलसेलला तरी वापरा. इथे तुम्हाला तुमचं होलसेलची बिल.
उंदीर दिसलेला काहीतरी असं रात्री आहेच ठेवतले. हो हो करत दौरा तर उंदीर जवळ येतलं काय का?
एकदा एस्केप, एंटर, क्वांटिटी.
हम्म. प्रभू पूजा पन्नास ग्रॅम असं लिहायला पाहिजे होतं. अगरबत्ती पन्नास ग्रॅम.
होय, प्रभूच्या पन्नास ग्रॅम, कारण पन्नास ग्रॅम येते, शंभर ग्रॅम येते, पाव किलो येते.
ओके, आता काय करा, एकदा एस्केप मारा एडिट करण्यासाठी एकदा. आता एंटर मारायचा पुन्हा. ओके, तोच प्रोडक्ट प्रोडक्ट आहे बघा सिलेक्ट झालेला एडिट करण्यासाठी. बरोबर, आता उजवीकडचा एरो मारत या.
हा या ना पुढे तिकडे अगरबत्तीच्या पुढे.
हा, अच्छा, इथे डायरेक्ट तिथे असं असं हे नाही.
हो तसं पण येतं, पण ॲरो कसं आहे तुम्हाला इझी वाटेल तसं करा. माऊसने गेला तरी चालतं.
पन्नास ग्रॅम ना.
बस, आणि पेस्ट डन मारून सेव्ह करा. एंटर.
हा, हे सेव्ह करायचं.
ओके मारा एंटर. ओके टाका क्वांटिटी.
मग ते क्वांटिटीचे हे काय आहे? दहा असतात का एका ह्याच्यात?
हा, पन्नास ग्राम दहा, पन्नास ग्राम मध्ये अं, प्रभुपूजा अं,
दहाच असतात हे.
दहा लिहिलंय.
दहा लिहिले.
हं.
किती चांगले दहाच आहे.
प्रभुपूजा पन्नास ग्राम, एक दोन दहा नाही, वीस असणार आहे.
वीस आहे.
वीस वीस वीस.
किती वीस लिहू?
हो, प्रभुपूजा पन्नास ग्राम दहा, दहा नाही, वीस येतात.
नेक्स्ट.
हा आपला ह्याचं काय ग, अटेंडन्सचा अटेंडन्सचा असणार.
हा तुमचा तो पेनड्राईव्ह इथे होता ना माझा, तो माझा द्या जरा, मी आता विसरान जातले, तुमचं लावा आता.
विजय धूप धप धूपकप असंच आहे ना?
आमचं एक अटेंडन्स.
विजय धूपकप.
हो, विजय दुखतो.
आणि इकडे तर युएसबी होतं ना तुमचं, ते मागे, ते मागे लावलंय वायफायचो
ह्या आहेत होता.
कॉम्प्युटर. हो इथं तिसरं होतं पेनड्राईव्ह. सेव्ह करा, एस्केप एक स्टेप मागे, enter, quantity. Okay enter enter मारा त्या. ओके आता सेव्ह करण्यासाठी काय करताल, सेव्ह करा बघू.
इथेच सेव्ह करायचं आहे.
बस बरोबर, एंटर एंटर मारा द्या, एंटर. हे हे मोठं सेव्ह यायला पाहिजे की बस एंटर मारा, बस एस्केप करून बाहेर या.
हा, इथपर्यंत एस्केप करून पूर्ण बाहेर यायचं.
हो परत स्टॉक बाहेर नाही आला तरी चालेल, तिथूनच कंटिन्यू केला तरी चालेल. फक्त मी तुम्हाला कुठून जायचं हे लक्षात येण्यासाठी मागे यायला सांगितलेलं. ओके आणि स्टॉक बघण्यासाठी स्टॉकमध्ये जाऊन तुम्ही स्टॉक बघणार, भरलेला हे क्लोज करा वरून. ओके भरलेला स्टॉक ऍड होतोय की नाही चेक करायला तुम्ही इथून बघायचं, सगळं तुम्हाला इथे दिसणार. ओके ठीक आहे मॅडम, याप्रमाणे ऍड करा.
आलं लक्षात?
हा, हे ऍड करायला समजलं, पण आता ऍड करून.
हा.